आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हा बुलंद आवाज कुणाचा?
मी मालेगाव शहर शिवजयंती समितीचा अध्यक्ष बोलतोय. मालेगावात काही कंटक आहेत असे का ते शिवाजी महाराजांच्या शिवतीर्थावरचं काम मागणी बी करता आणि चालू केलं तर तिकडनं विरोध पण करता. हे शिवप्रेमी नाही आहेत, हे शिवभक्त नाही आहेत, हे समाजकंटक आहेत. हे पण मालेगावात एका चांगल्या पद्धतीने कामं चालू आहेत. ते गांधी पुतळ्याचं असो, शिवतीर्थ असो, महात्मा ज्योतिबा फुले असो या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, हे सगळे कामं मालेगावात दादा भुसे साहेबांनी केलेले आहेत, करून घेतले आणि चांगल्या क्वालिटीमध्ये करत आहेत. पण काही समाजकंटक आहेत, ते समाजाला भडकावण्यामागे पडलेले आहेत, ते काहीतरी घडवण्यामागे पडलेले आहेत, त्यांच्यानी सहन होत नाही आहे. यांनी आजपर्यंत शिवज्योत धरायला आलेले नाही आहेत, फक्त राजकारण करायला आलेले आहेत. त्यांनी महापुरुषांचे जेवढे बी काही कार्यक्रम होतात, जेवढ्या जयंत्या होत आहेत, तेवढ्या जयंतींना हे दिखावा करतायत. यांचं राजकारण घडवण्यासाठी दिखावा करतायत. पाच दहा लोक भारतरी घ्यायचे आणि आणायचं का आम्ही फार शिवभक्त आहेत, आम्ही समाज घेऊन चालतोय, समाजाच्या लोकांना घेऊन चालतोय. हे हे दिशाभूल करतायत, हे समाजाच्या हिताचे नाही आहेत. मालेगावाला हे कलंक आहे.
मी हे चार पाच जे लोक आहेत, टोळके आहेत, ही टोळी आहे ही मालेगावात, जिथे काम मंजूर झालं ते बघायचं आणि तिथे आंदोलन करायचं. आणि यांना जे काम मंजूर आहे तिथे आंदोलन करताना यांना लाज वाटत नाही. यांनी पूर्ण यांची लाज विकली आणि आपल्या मालेगाव शहराचंही नाव हे बदनाम करतायत. कामं चालू आहेत, यांना ते सहन होत नाहीत चांगले काम. मी म्हणतो आपल्या मालेगावातलं शिवतीर्थ आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे आपल्या मालेगावात नव्हे तर उत्तर महाराष्ट्रात हे सर्वात भव्य दिव्य होणार आहे. आणि याच्याने जे मंत्री पालकमंत्री महोदयांनी जी संकल्पना, जे चांगलं काम होणार आहे, हे त्यांना सहन होत नाही काही टोळक्यांना. हे फक्त अधिकाऱ्यांना मॅनेज करायचं, अधिकाऱ्यांकडून लेटर घ्यायचं, आंदोलनाला बसायचं फक्त, आणि फोटो छाप आहे ते फक्त. यांना फोटो मध्ये आल्याशिवाय राहत नाही.
यांना यांना शिवाजी शिवाजी महाराजांचं व बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं याच्यासाठी यांचं आंदोलन असतं. आम्ही फोटोमध्ये कसे येऊ, आम्ही बाईटमध्ये कसे येऊ याच्यासाठी यांचं हे आंदोलन असतं. हे स्वतःसाठी आंदोलन करतात, हे महापुरुषांसाठी करत नाहीत. त्याच्यामुळे मी यांचा जाहीर निषेध करतो एक शिवप्रेमी म्हणून.
मी आपणास असं इच्छितो, हे चार पाच डोके आहे. आता कुणाला फुले स्मारक समिती, कुणाला मालेगाव, काय मी मालेगावकर आणि बाकी सगळे काही पाकिस्तान करता आहे नाही. या सगळे येऊन जाऊन फक्त शिवाजी महाराज पुतळ्यांची वर्क ऑर्डर झालेली आहे, काम चालू करा, थोडं उपोषण मांडता, भगव्या टोप्या घालता. अरे तुम्ही भगव्या टोप्या कधी घालत आहे आणि तुमच्या मनात हिंदुत्व आहे का पहिले हे सांगा. आणि तुमची तर एवढीशी अवकात आहे आणि तुम्ही पालकमंत्र्यांची टक्कर घेणं तुम्हाला योग्य नाही. पहिली टक्कर तर तुम्हाला आमच्याशी घेणं आहे, नंतर पालकमंत्री आहे. पहिले तुम्ही आमच्याशी टक्कर घ्या. तुम्हाला वार्डात कुणी निवडून देत नाही, तुम्हाला वार्डात तुम्ही हरून जाता. जेव्हा तुम्ही नगरसेवक राहता तेव्हा तुम्ही प-, फुले स्मारक समिती तुम्हाला दिसत नाही. तुम्ही हारल्यावर माळी लोक माझ्या कसे बाजूनी राहतील आणि एक माळी त्यांच्या पाठीमागे नाही आहे. फक्त फुले स्मारक समिती आणि तिथं गाळे करायचे, मला चार पाच गाळे कसे भेटतील, हा सगळा उद्देश होता. तो पालकमंत्री साहेबांनी आणून पाडला. आता शिवाजी महाराज पुतळ्यावर कोणता ठेकेदार आहे त्याच्याकडून काही लाईन होईल का, हे सगळे धंदे चालू आहे. या सर्वांचा मी शिवसेना मालेगाव तर्फे यांचा जाहीर निषेध करतो.
राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे सुशोभीकरणाचं काम चालू आहे, आज अतिशय जोमाने या ठिकाणी काम चालू असताना या मालेगाव शहरातील काही महाभाग या कामाला अनेक ठिकाणी व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतायत. काम चालू असताना सुद्धा या ठिकाणी म्हणतात काम चालू नाही, परंतु मागच्या काही दिवसापूर्वी काम चालू असताना सुद्धा या ठिकाणी आंदोलन करण्याचा प्रयत्न झालेला आहे. हे एक काम या मालेगाव शहरात आणू शकत नाही, यांची तेवढी कुवतही नाही, परंतु जे काम दादासाहेब करतायत त्याला कुठेतरी विरोध करण्याचा प्रयत्न या ठिकाणी ते करतायत.
माझ्या कार्यकाळात मी सर्व शिवप्रेमी व आमचे शिवसेनेचे सर्व नेते, पदाधिकारी, शिवसैनिक यांना सर्वांना घेऊन मी साहेबांना बोललो होतो की आपल्याला शिवस्मारकाचे काम लवकरात लवकर चालू करून भूमिपूजन करून जलद गतीने पूर्णत्वास आपल्याला ते आणून अख्ख्या जगाला हेवा वाटेल असं मालेगावात शिवतीर्थाचं कामही चालू केलं आहे. प्रथमतः मी माननीय आपले पालकमंत्री दादासाहेब भुसे यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
आमच्या हातात आपण
जी प्रतिमा आपण बघत आहात या पद्धतीने हे शिवस्मारक या ठिकाणी काही दिवसातच साकारण्यात येईल असं देखील मी या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्व चॅनल्सच्या माध्यमातून मागच्याच काही दिवसांपूर्वी आम्ही याच ठिकाणी येऊन भूमिपूजन करून गेलो होतो, परंतु जे या ठिकाणी लागणारे जे दगड आहेत, हे जे स्टोन आहेत, हे बाहेरून आल्यामुळे आणि याला घडण्यासाठी, या घडाईसाठी प्रचंड असा वेळ लागतो. एक एक दगड घडून या ठिकाणी तो मडवायचा आहे. आणि एक अतिशय चांगली संकल्पना पालकमंत्री नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या मनामध्ये आली आणि त्यांनी हे काम आता पूर्ववत होण्याच्या मार्गावर आहे. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आता शिवजयंती समितीचे दोघं तिघं चारी माजी अध्यक्षांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. अतिशय पोट तिडकीने त्यांनी त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. हे खरे शिवभक्त आहेत, कारण की यांनी या स्मारकासाठी दादाजी भुसे साहेबांकडे वेळोवेळी पाठपुरावा केला, स्मारक झालं पाहिजे अशी वेळोवेळी मागणी केली आणि त्यांच्या मागणीला साहेबांनी होकारा देऊन या ठिकाणी हे स्मारक या ठिकाणी पूर्वत्वास येत आहे. मी या ठिकाणी या जे काही पोटदुखी चार पाच डोके आहेत यांच्या बाबतीत बोलण्यासारखं तर काही नाही. आम्हाला पहिले तर वेळ पण नाही आहे यांच्या बाबतीत बोलायला आणि इकडे यांचा यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायला. त्या माता भगिनींचे फॉर्म घरून भरून घेण्यामध्ये व्यस्त आहेत. सकाळी नऊ वाजेला निघतात तर रात्री नऊ वाजेपर्यंत सर्व पदाधिकारी पोट तिडकीने हे काम करत आहेत. आमच्या मनात विकासाचा ध्यास आहे, आमच्या मनात चांगला उद्देश आहे, म्हणूनच आम्ही फेसबुक आणि व्हॉट्सअपवर तिकडे टीका टिप्पणी करण्यापेक्षा प्रत्यक्षात काम करण्यामध्ये आम्ही महत्त्व मानतो आणि आम्ही प्रत्यक्षात जमिनीवर ग्राउंडवर उतरून काम करतो. मला यांना सांगायचं आहे, इथे येऊन चार पाच डोके घेऊन हे जे सुरू आहे काम त्याला बंद असल्याचं दाखवण्यापेक्षा जा दोन चार माता भगिनींचे फॉर्म भरून घ्या, ते तरी पुण्याचं काम तुम्हाला लाभेल, ते तेवढं तरी करा. या पोटदुख्या लोकांचं आंदोलन, अरे मला तर ते म्हणता याला लाज वाटायला पाहिजे, त्याला लाज वाटायला पाहिजे. मी उलटा प्रश्न विचारतो, तुम्हाला खरी लाज वाटायला पाहिजे, कारण की काम प्रत्यक्षात सुरू आहे, पूर्णत्वाच्या दिशेने आहे, तरी तुम्ही लोकांची या मालेगाव शहराची दिशाभूल करण्याचं काम करतात की की येऊन जाऊन आले की लगेच वर्क ऑर्डर झाली का नाही ते पाहून घ्यायचं. महापालिकेमध्ये यांचे दोन चार बगलबच्चे त्या ठिकाणी नोकरीला आहेत, त्यांच्याकडून माहिती घ्यायची आणि उपोषणाला बसायचं आणि काम वर्क ऑर्डर झालेले पाहून उपोषणाला बसतात आणि मग काम सुरू झालं का मग आमच्या पाठपुराव्याला यश. अरे एक आणि दोन दिवसात पाठपुरावा करावा लागतो का? आम्ही पण लोकप्रतिनिधी आहे, या ठिकाणी अनेक लोकप्रतिनिधी आहेत. वर्षानुवर्ष कागदांचा पाठपुरावा करावा लागतो, शासन दरबारी पाठपुरावा करावा लागतो, तिथे कुठे जाऊन निधी उपलब्ध होतो, कष्ट करावं लागतात. या लोकांना मालेगाव शहराने नाकारलेलं आहे, बिलकुल नाकारलेलं आहे. आपण बघत असाल यांच्या आंदोलनाला मिळालेला प्रतिसाद, चार पाच लोकांच्या वर यांच्यासोबत माणसं नाही राहत. हे जे काम सुरू आहे यामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करू नका. शिवाजी महाराज जर तुम्ही अडथळा आणाल तर शिवाजी महाराज तुम्हाला माफ केल्याशिवाय राहणार नाही, हे देखील इशारा मी आपल्याला देतो.
आता या कामाला, प्रत्यक्ष कामाला आता सुरुवात झालेली आहे. आता हे काम नॉनस्टॉप राहील, कंटिन्यू सुरूच आहे. आपण बघितलं असेल ज्या दिवसापासून आपण कामाला सुरुवात केली एक दिवस पण काम आपण बंद केलेलं नाही. मग आता आता आपण बघितले, आता हे बघा, आता आपण तो कच्चा दगड आहे आणि हा घडलेला दगड आहे. आपण सेंटीमीटर चारी बाजूने आपण बघा याचा एकदम सेल्सिअस सेंटीमीटर मध्ये तो कापला जातो. आणि हे जे काम करणारे जे लोक आहेत ते अतिशय कमी झालेले आहेत आणि लोक आता सगळ्या मशिनरीने वर्क करणारे लोक आहेत आणि असे काम करणारे लोक मिळत नाही. आणि हे लोक आपण शेगाव जे स्मारक झालं शेगावचं, त्या ज्या लोकांनी केलेलं आहे तेच काम या ठिकाणी करतायत. कुठल्याही प्रकारची कॉम्प्रोमाइज या कामासाठी होणार नाहीये. हा नेवासा येथून नेवासा येथून हे इथे दगड झालेला आहे. ही दीपमाळाचा दगड आहे, कारण की एक ते दोन दिवसात हा काही होत नाही. हा नेवाशावरून आपण हा दगड आणलेला आहे. याचा आता चबुतरा तयार होईल आणि चबुतऱ्यावरती जी दीपमाळ त्याच्यावर उभारली जाईल ती दीपमाळ पण झालेली आहे. ते काम तर पंधरा ऑगस्टला आपण लोकार्पण करणारच आहोत, परंतु जे काही शिवस्मारकाच्या बाजूने थोडंफार काम म्हणजे ते तर होईलच.